नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये 12,991 वनरक्षकांची मेगा भरती लवकरच होणार आहे असे वनमंत्री यांच्याकडून घोषणा करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षकाच्या विभागनिहाय जागा कशा प्रकारे असतील, म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासोबतच बघा, वनरक्षक पदासाठी कोणकोणते कागदपत्र म्हणजेच की डॉक्युमेंट तुम्हाला लागतील फॉर्म भरण्याकरिता, ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, व्हिडिओला पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती समजून येणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला विभागनिहाय जागा दाखवण्या अगोदर मी तुम्हाला एक पत्र दाखवतो. यामध्ये क्लिअरली तर दाखवलेलं आहे की 8/4/2025ला हे जे नोटीस पत्र पाठवण्यात आलेलं आहे. वन संरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प यांचे कार्यालय अमरावती येथे इथं विषय दिसून येणार की वनरक्षक सरळ सेवा भरती 2025 यामध्ये इथं दिलेलं आहे की जे वनरक्षक भरती आहे ते लवकरात लवकर जे आहे ते भरण्यात यावी. जे की वनरक्षकांचे पदे 12,991 पदे जे रिक्त आहेत त्यामध्ये वनसेवक आणि वनरक्षक हे दोन्ही करून 12,991 पदे आहेत, तेवढं तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, सविस्तर जे भरतीची प्रक्रिया आहे म्हणजे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत याबद्दल मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता तुम्ही की राज्यात 12,991 वनरक्षकांची मेगा भरती जे की तुम्हाला इथं दिसून येणार आहे. आता तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा यामध्ये दिसून येणारच आहे. तर बघा, नागपूर विभागामध्ये सर्वाधिक जे आहे 1852, तर नाशिकमध्ये 887 पदे तुम्हाला दिसून येतील. यामध्ये काय काय दिलेलं आहे आपण ते जाणून घेऊया. तर बघा, वन विभागाद्वारे वनरक्षक पदासाठी लवकरच मेगा भरती केली जाणार असून त्यात तब्बल 12,991 जागा भरण्या जाणार आहेत. यामध्ये सांगितले आहे की 12,991 जागा ज्या भरल्या जाणार आहेत त्यात नागपूर विभागात सर्वाधिक 1852, त्या खालोखाल ठाण्यात 1568, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1535, तर नाशिक विभागात 888 जागांवर भरती केली जाणार आहे. भरतीचे वेळापत्रक लवकरच जाहीर होण्याची अपेक्षा असून परीक्षार्थींनी त्यासाठी कसून सरावही सुरू केला आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी यंदा आनंदाची वार्ता आहे. तर बघा, यामध्ये क्लिअरली तर दाखवलेलं आहे की काही विद्यार्थ्यांनी जे आहे ते सरावही सुरू केलेला आहे. तुम्ही जर अजून पण सराव सुरू केलेला नसेल तर बघा सुरू करून घ्या, कारण की लवकरात लवकर म्हणजे केव्हा पण ही जी ॲड आहे वनरक्षक पदाची ते केव्हा पण येणार आहे, म्हणजे की यावर्षी ही नक्कीच ॲड येणारच आहे. तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये तुम्हाला हे ॲड जे आहे तुम्हाला येणार आहे. म्हणून ज्या कोणी विद्यार्थ्यांनी तयारी सुरू केलेली नसेल त्यांचं जर म्हणणं असेल की ॲड आल्यानंतर तयारी करू, तर बघा असे करू नका, कारण की बघा तुम्हीच मागे राहसाल. जेवढ्या लवकर तुम्हाला तयारी सुरू करता येणार करून घ्या, कारण की ही जी वनरक्षकांची जी भरती आहे ते यंदाच्या वर्षी नक्कीच येणार आहे. आणखी बघा, विद्यमान वर्षात मोठ्या प्रमाणावर शासकीय पद भरतीसाठी जाहिरात येण्याची शक्यता असून त्यात वन विभाग पोलीस भरतीचाही दाट शक्यता आहे. बघा, पोलीस भरती पण तुम्हाला जे तुम्हाला दिसून येणार आहे, त्यासोबत वन विभागामध्ये पण भरती आहेच, भरतीचाही दाट शक्यता आहे. त्यापैकी वन विभागात तब्बल 12,991 जागांची भरती होणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण तर काही पदासाठी इयत्ता 10वी उत्तीर्ण अशी आहे. बघा, काही पदासाठी तुम्हाला 12वी उत्तीर्ण तर काही पदासाठी 10वी उत्तीर्ण अशी जे शैक्षणिक पात्रता यामध्ये दिलेली आहे. बोर्डाचे गुणपत्रक प्रमाणपत्र संबंधित उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असणे अनिवार्य आहे.
जे काही तुम्हाला बोर्डाचे गुणपत्रक असतात, म्हणजेच की 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट झालं, 12वीचं झालं, त्यानंतर उमेदवार जो आहे तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्यासाठी तुम्हाला डोमिसाईल देणं गरजेचं आहे. यामध्ये क्लिअरली इथं दाखवलेला गेलेला आहे. आता बघा तुम्हाला इथं वनरक्षकाच्या जे विभागीय जागा आहे ते कशा प्रकारे, तर बघा नाशिकमध्ये तुम्हाला 887 जागा आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये 1535, नागपूरमध्ये 1852, चंद्रपूरमध्ये 845, गडचिरोलीमध्ये 1423 आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जर बघितलं 1188, यवतमाळमध्ये 665, पुणेमध्ये 811, कोल्हापूरमध्ये 1286, धुळेमध्ये 931, त्यानंतर ठाणेमध्ये जर बघितलं तर 1568. एकूण जी जागा आहे तुम्हाला दिसून येतील की 12,991 एवढ्या जागा आहेत. आणि तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी संधी आहे तर बघा वनरक्षकाच्या जागा सध्या निश्चित केल्या आहेत, इतर पदांच्या जागा निश्चित नाहीत. आगामी भरतीत वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार या पदांच्या जागांचा समावेश शक्य आहे असे वन विभागातर्फे खाजगी सांगण्यात आलेले आहे. जे की तुम्हाला यामध्ये पदे दाखवल्या गेलेले, मी तुम्हाला सांगितले की वनसेवक, शिपाई, मदतनीस ही जी पदे आहे ते भरण्यासाठी जे वन विभागातर्फे खाजगी सांगण्यात आलेले आहे. आणि अर्ज जो आहे तो कशा प्रकारे भरावा लागणार तर बघा अर्जाची प्रक्रिया जी ते ऑनलाईनच भरावा लागणार आहे. संकेतस्थळावर भेट देण्याची सूचना. वनरक्षकांच्या जागासह इतर सर्वच पदांसाठी अर्जाची प्रक्रिया ऑनलाईनच असेल. अद्याप वेळापत्रक निश्चित झालेले नाही, परंतु ते लवकरच प्रसिद्ध होईल असा अंदाज खाजगी कोचिंग क्लासेस तसेच तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यासाठी वन विभागाच्या संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी असे आवाहन या तज्ज्ञांनी केले आहे. पुरुषांसाठी 5 किलोमीटर आणि महिलांसाठी 3 किलोमीटर अंतर धावण्याची चाचणी घेतली जाते. तर बघा यामध्ये जे तुम्हाला लेखी चाचणी तुम्हाला माहितीच असेल, त्यासोबत बघा जे शारीरिक चाचणी असते यामध्ये तुम्हाला दाखवल्या गेलेली आहे की पुरुषांसाठी 5 किलोमीटर तर महिलांसाठी 3 किलोमीटर धावण्याची चाचणी यामध्ये घेतली जाते. त्यासाठी उमेदवारांनी नियमित सराव करणे आवश्यक आहे असे तज्ज्ञांनी स्पष्ट केलेले आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी आणखी सराव सुरू केलेला नसेल लेखी तसेच की शारीरिक चाचणीमध्ये सराव करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही सराव चांगल्या प्रकारे करसाल तेव्हाच तुम्ही जी भरतीची परीक्षा पास करू शकणार आहात. बघा खूप मोठी सुवर्ण संधी यावर्षी निघून आलेली आहे. आता बघा वन विभागाची झाल्यानंतर लगेच तुम्हाला जे आहे तुम्हाला पोलीस खात्यामध्ये पण तुम्हाला 10,000 प्लस जे आहे तुम्हाला व्हॅकन्सी दिसून येतील. म्हणून तयारीला लागून जा. जर वन विभागामध्ये तुमचं झालं नाही तर पोलीसमध्ये तुमचं नक्की सिलेक्शन होणार अशी तुम्हाला स्वतःची तुमची गाठ बांधून घेणं पडणार, तेव्हाच तुमचं सिलेक्शन होणार आहे. आता बघा या भरतीसाठी जर बघितलं तुम्ही तर कोणकोणते डॉक्युमेंट लागतात ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा सर्वात आधी जर बघितलं तुम्हाला तर एक मोबाईल नंबर आवश्यक आहे. मोबाईल नंबर नंतर ईमेल ID. आता हे दोन गोष्टी जे आहे तुम्हाला कंपल्सरी लागतातच आणि मोबाईल नंबर आणि ईमेल ID जे आहे तुमचं परमनंट असणं खूप गरजेचं आहे जोपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही. कारण की बघा काही मुलं जे आहे ते अर्धवट जे आहे त्यांना ईमेल ID विसरून जातात किंवा मोबाईल नंबर जे आहे ते म्हणजेच की मोबाईल नंबर कुठं हरवून टाकतात. म्हणून तुम्ही असे करू नका. कारण की बघा जे काही तुम्हाला भरतीची प्रक्रियेची अपडेट आहे ते तुम्हाला ईमेलद्वारे कळवण्यात येते. जसे की तुमचे प्रवेशपत्र झालं, जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला कुठं बोलवण्यात येणार यामध्ये सविस्तर जे तुम्हाला ईमेल पाठवण्यात येतो.
किंवा तुम्हाला मोबाईल क्रमांकाद्वारे कॉल करून पण सांगितलं जातं. म्हणून तुम्हाला mobile number, email ID, passport size नवीन फोटो म्हणजेच की लेटेस्ट जे तुमचे पासपोर्ट साईज फोटो तुम्ही काढलेले नसतील तर पासपोर्ट साईज फोटो काढणे गरजेचे आहे. आणखी जर बघितलं तुम्ही तर आधार कार्ड तुम्हाला लागेल. आधार कार्ड नंतर बघा 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. 10वी 12वीचे बोर्ड सर्टिफिकेट जर तुम्ही काढलेले नसेल तर काढून घेसाल, ते तुमचं आवश्यक आहे, लागणार आहे. त्यानंतर बघा जे कोणी SC ST कॅटेगरीमध्ये येतात त्यांना तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे, म्हणजेच की जात प्रमाणपत्र लागणार आहे. आणि जे कोणी कॅन्डिडेट OBC NCL म्हणजे येतात की त्यांना ते OBC NCL certificate लागणार आहे. जे कोणते तुम्हाला डॉक्युमेंट असतात डोमिशियल लागणार आहे. आणि त्यासोबतच बघा हे जे संपूर्ण जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला लागणार आहे, हे मी तुम्हाला आधी सांगितले. याच्या व्यतिरिक्त कोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागत नाही. आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही बदल झाला तर तुम्हाला डिटेल नोटिफिकेशन जेव्हा येणार त्यामध्ये नमूद केलेलं असेल तेव्हा मी तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला सांगणारच आहे. पण तुम्ही जे काही तुम्हाला डॉक्युमेंट लागतात ते तुम्ही तयार करून ठेवा. आणखी जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये जर काही अडचण असली तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर अशी ही आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशाच नवीन अपडेट मिळत राहतात, म्हणून चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर भेटूया.